नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा आत्ताच्या तासामध्ये आपण मराठी व्याकरणातील वर्णमाला या प्रकरणावर पोलीस भरतीला विचारलेल्या प्रश्नांचं स्पष्टीकरण बघणार आहोत. चला, पहिला प्रश्न त्यामधला, भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला रिकामी जागा म्हणतात. बघा, भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला रिकामी जागा म्हणतात. तर यामध्ये पहिला पर्याय दिलेला आहे लिपी. मग आता लिपी भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला म्हटलं जातं का? नाही. तर मग लिपी कशाला म्हटलं जातं? बघा, आपण ज्या खुणांनी लेखन करतो, ठीक आहे, आपण ज्या खुणांनी लेखन करतो त्याला काय म्हटलं जातं? लिपी असं म्हटलं जातं. आपण ज्या खुणांनी काय करतो, लेखन करतो, त्या त्याला काय म्हटलं जातं? लिपी असं म्हटलं जातं. ठीक आहे, बघा आपण ज्या खुणांनी काय करतो, लेखन करतो, त्या खुणांना काय म्हटलं जातं? लिपी असं म्हटलं जातं. लिपी म्हणजे लिंपणे नाही, बऱ्याच जणांचं एक समज आहे लिपी म्हणजे काय तर लिंपणे. ठीक आहे, लिपी म्हणजे लिंपणे का नाही, तर डोक्यामध्ये ठेवायचंय लिप या शब्दापासून, लिप या धातूपासून, तो काय शब्द नाही तर काय धातू आहे. लिप या धातूपासून मराठीमध्ये लिंपणे हा शब्द रूढ झाला. कोणता शब्द? लिंपणे. आणि लिंपणे या शब्दावरून डोक्यात ठेवायचंय की लिपी हा शब्द मराठीत आलेला आहे. ठीक आहे, लिपीवरून बघा, लिप पासून लिंपणे हा शब्द मराठीत आला. डोक्यात ठेवा, लिप पासून लिंपणे हा शब्द मराठीत आला आणि लिंपणे या शब्दावरून मला मराठीत लिपी हा शब्द काय झाला? रूढ झाला. आता लिपीच्या शोधाने काय शक्य झालं? तर लिखाण शक्य झालं. लिपीच्या शोधाने काय शक्य झालं? लिखाण हे शक्य झालं. आणि मराठी भाषेची जी लिपी आहे ती देवनागरी लिपी आहे. ठीक आहे, मराठीची लिपी कोणती आहे? देवनागरी आहे. ठीक आहे, चला म्हणजे लिपी म्हणजे यामध्ये मग हाही पर्याय कटला, म्हणजे पहिला पर्याय उत्तर राहील का आपलं? नाही. बघा दुसरा पर्याय भाषाशास्त्र. आता भाषाशास्त्र कशाला म्हटलं जातं की <clears throat> वैज्ञानिक पद्धतीनं नैसर्गिक भाषांचा अभ्यास करणारं जे शास्त्र असतं त्याला काय म्हणतात? भाषाशास्त्र. बघा परत सांगतो, आता भाषाशास्त्र म्हणायचं कशाला? वैज्ञानिक पद्धतीनं नैसर्गिक भाषांचा अभ्यास करणारं जे शास्त्र आहे त्याला काय म्हटलं जातं? भाषाशास्त्र. म्हणजे हाही पर्याय कटला. ठीक आहे, बघा आता इथं तिसरा पर्याय व्याकरण. बघा आता व्याकरण म्हणजे काय? तर भाषा शुद्ध करणारे शास्त्र किंवा भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र म्हणजे काय? व्याकरण. म्हणजे आपलं उत्तर काय राहील? पर्याय क्रमांक तीन. बघा भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला रिकामी जागा म्हणतात. मग काय म्हणतात? भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला व्याकरण असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? व्याकरण. डोक्यात ठेवायचं, भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतात? व्याकरण. किंवा भाषा शुद्ध करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतात? व्याकरण. आणि या व्याकरणाला महर्षी पतंजली, महर्षी पतंजली. या महर्षी पतंजलींनी शब्दानुशासन म्हटलं दादा. काय म्हटलं? शब्दानुशासन. तू रामदेव बाबाची जी प्रोडक्ट कंपनी पतंजली, त्याच्यावरून डोक्यात ठेव. महर्षी पतंजलींनी काय केलं? व्याकरणाला शब्दानुशासन असं म्हटलं दादा. त्यानंतर लक्षात ठेवायचंय की वी अधिक आ अधिक क्रू, ठीक आहे, क्रू म्हणजे काय? करण. यापासून व्याकरण हा शब्द काय झालेला आहे? तयार झालेला आहे. ठीक आहे, व्याकरण म्हणजे काय मग? भाषा शुद्ध करणारे शास्त्र किंवा भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र म्हणजे काय? व्याकरण. आता बारा खडी, चौथा पर्याय काय? बारा खडी, याचा हाही संपलं. ठीक आहे, कारण की आपलं उत्तर काय आहे? व्याकरण आहे. आता बारा खडी काय? जर एखाद्या व्यंजनामध्ये, ठीक आहे, आपण जेव्हा स्वर मिसळवतो तेव्हा काय तयार होतं? अक्षर तयार होतं. ठीक आहे, आणि आपण काय करतो, जे व्यंजन आहे कोणत्याही व्यंजनामध्ये जेव्हा आपण बारा स्वर जे मिसळत होतो पहिल्यांदा, ठीक आहे, आणि त्यापासून जी बारा अक्षरं तयार होत होती त्याला आपण बारा खडी म्हणत होतो. आता जवळपास सोळा खडी झालेली आहे, माझा चौदा खडी होती, आता सोळा खडी झालेली आहे. ठीक आहे, हे डोक्यामध्ये ठेवायचंय. म्हणजे भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतात तर व्याकरण असं म्हटलं जातं. म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे उत्तर आहे. ठीक आहे, या प्रश्नाचं स्पष्टीकरण तुम्हाला समजलं असेल. समोरचा प्रश्न, अर्थपूर्ण अक्षर समूह म्हणजे रिकामी जागा होय. बघा, एखादा सगळ्यात अगोदर तुम्हाला डोक्यामध्ये काय यायला पाहिजे ते डोक्यात ठेवा. बघा, सर्वात आद्य घटक आहे भाषेचा वर्ण. या वर्णापासून बनतात अक्षर, ठीक आहे, अक्षरापासून बनतात शब्द आणि शब्दापासून बनतं वाक्य. ठीक आहे, ही सगळ्यात महत्वाची कन्सेप्ट डोक्यात ठेवा. वर्णापासून काय बनतं? अक्षर बनतं. अक्षरापासून काय बनतात? शब्द. आणि शब्दापासून काय बनतं? वाक्य बनतं. ही सगळ्यात महत्वाची. मग काय, इथं अर्थपूर्ण अक्षरांचा समूह म्हणजे रिकामी जागा होय. म्हणजे अक्षरांचा समूह जेव्हा एकत्र येईल त्याला काय म्हणायचं? मग अक्षरापासून काय बनतं दादा? शब्द बनतो. काय बनतो? शब्द. मग इथं पर्याय क्रमांक पहिलंच उत्तर काय दिलेलं आहे? शब्द. म्हणजे आपलं उत्तर काय राहील? शब्द. आता शब्द आणखी दुसरी एक व्याख्या डोक्यात ठेवायची दादा याची. बघा, जेव्हा एखादा अक्षर समूह आहे, आपण काय केला, ठराविक क्रमाने मांडला आणि ठराविक क्रमाने मांडल्यानंतर त्या अक्षरांच्या समूहाला जेव्हा काय अर्थ प्राप्त होईल तेव्हाच त्याला काय म्हटलं जातं? शब्द म्हटलं जातं. ठीक आहे, डोक्यात ठेवायचंय. वर्णापासून अक्षर बनतं, अक्षरापासून शब्द बनतात आणि शब्दापासून वाक्य बनतं. ठीक आहे, मग आता यामध्ये अक्षर कशाला म्हटलं जातं? आताच सांगितलेलं आहे, बरोबर आहे की नाही? अक्षर कशा म्हटलं जातं तर डोक्यात ठेवायचंय. जो आपला आवाज आहे किंवा ध्वनी आहे, जो आपला काय आवाज आहे किंवा ध्वनी आहे, या आवाजाच्या किंवा ध्वनीच्या प्रत्येक खुणेला आपण काय म्हणतो? अक्षर असं म्हटलं जातं. ठीक आहे, अक्षर म्हणजे काय तर नष्ट न होणार आहे. ठीक आहे, मग आवाजाच्या किंवा ध्वनीच्या प्रत्येक खुणेला काय म्हणतात? अक्षर असं म्हटलं जातं. ठीक आहे, म्हणून आपला दुसरा पर्याय उत्तर राहील का? नाही, आपलं उत्तर मिळालंय पर्याय क्रमांक एक. ठीक आहे, आता या पर्यायाचं विश्लेषण सांगतो. बघा, तिसरा पर्याय होता वाक्य. आता वाक्य कशाला म्हटलं जातं? वाक्य कशाचं बनतं? डोक्यात ठेवा, वाक्य जे बनतं ते शब्दापासून बनतं. वाक्य कशाचं बनतं? शब्दांचं. मग जो अर्थपूर्ण शब्दांचा समूह असतो त्याला काय म्हटलं जातं? वाक्य असं म्हटलं जातं. वाक्य म्हणजे काय मग? अर्थपूर्ण शब्द समूह, किंवा आपण असंही म्हणू शकतो पूर्ण अर्थाचे बोलणे म्हणजे काय? वाक्य. मग वाक्य म्हणजे काय? तर अर्थपूर्ण शब्द समूह किंवा पूर्ण अर्थाचे बोलणे. आणि चौथा पर्याय होता यापैकी नाही, याचं काही स्पष्टीकरण देण्याची गरज नाही. मग ठीक आहे, अर्थपूर्ण अक्षर समूह म्हणजे रिकामी जागा होय तर काय? तर अर्थपूर्ण अक्षर समूह अक्षर समूह म्हणजे काय? तर शब्द होय. अर्थपूर्ण अक्षर समूह म्हणजे काय? तर शब्द होय. ठीक आहे, हे समजलं असेल. लगेच समोरचा बघा, समोरचा प्रश्न, <clears throat> पुढील पैकी महाप्राण व्यंजन कोणते? बघा, महाप्राण व्यंजन कशाला म्हटलं जातं? बघा, महाप्राण कशाला म्हटलं जातं? ज्या वर्णांचा उच्चार करताना फुफ्फुसात साठवलेली जो प्राणवायू आहे तो काय करावा लागतो? बाहेर सोडावा लागतो आणि लगेच दुसरा प्राणवायू घ्यावा लागतो. ठीक आहे, त्याला काय म्हटलं जातं? महाप्राण असं म्हटलं जातं. म्हणजेच आता ओळखणार कसा महाप्राण? तर महाप्राण ओळखण्यासाठी डोक्यात ठेवायचंय, ज्याच्या स्पेलिंग मध्ये यच येतं, ज्याच्या स्पेलिंग मध्ये काय येतं? यच येतं, त्याला काय म्हटलं जातं? महाप्राण. ठीक आहे, ज्या व्यंजनाच्या स्पेलिंग मध्ये यच येतं त्याला काय म्हटलं जातं? महाप्राण म्हटलं जातं. यामध्ये फक्त एक अपवाद लक्षात ठेवायचा आहे, च. कोणता अपवाद लक्षात ठेवायचा आहे? च. याच्या स्पेलिंग मध्ये जरी सी एच येत असलं, ठीक आहे, एच येत असलं तरी सुद्धा हा काय तर अल्पप्राण आहे. काय आहे? अल्पप्राण आहे. ठीक आहे, याच्या चच्या स्पेलिंग मध्ये जरी एच येत असलं तरी तो काय आहे? अल्पप्राण. ठीक आहे, ज्याच्या स्पेलिंग मध्ये एच येतं त्याला म्हणा महाप्राण, आणि ज्याच्या स्पेलिंग मध्ये एच येत नाही त्याला तुम्ही काय म्हणणार? अल्पप्राण. ठीक आहे, आपल्याला प्रश्न काय विचारलेला आहे? पुढील पैकी महाप्राण व्यंजन कोणते? तर आपण सरळ सरळ आपल्याला माहिती आहे यामध्ये ह हा काय तर महाप्राण आहे, कारण की याची स्पेलिंगच एच आहे. ठीक आहे, जेव्हा आपल्याला लक्ष द्यावा महाप्राण किती डोक्यात ठेवा, ह हा काय महाप्राण आहे, कारण की याचा उच्चार करताना काय होतं? फुफ्फुसात साठवलेला सर्व प्राणवायू आपल्याला काय करावा लागतो? सोडावा लागतो, बाहेर सोडून द्यावा लागतो. ठीक आहे, जेव्हा ह हा महाप्राण आहेच, परंतु आपल्याला एकूण महाप्राण जेव्हा विचारला जाईल तेव्हा आपण सांगणार चौदा आहेत. किती आहेत? चौदा आहेत. कसं ओळखायचं ते सांगितलं, ज्याच्या स्पेलिंग मध्ये एच येतो तो महाप्राण. अपवाद एकच, कुठला? च. त्यानंतर अल्पप्राण जेव्हा विचारले आपल्याला ज्याच्या स्पेलिंग मध्ये, ठीक आहे, काय येत नाहीये डोक्यात ठेवा, ज्याच्या स्पेलिंग मध्ये एच येत नाही तो काय झाला? अल्पप्राण. ठीक आहे, ते काय झाले? अल्पप्राण. अपवाद डोक्यात ठेवायचा आहे स. ठीक आहे, अपवाद काय आहे? स. आता याच्या स्पेलिंग मध्ये यच नाहीये, याच्या स्पेलिंग मध्ये काय आहे? यच नाहीये, तरी सुद्धा हा काय तर महाप्राण आहे. हा अल्पप्राण आहे का? नाही, हा काय आहे? महाप्राण आहे. एवढं डोक्यात ठेवा. चला दुसरा पर्याय होता, मग आता पुढील पैकी महाप्राण व्यंजन कोणते? तर ह. ठीक आहे, उत्तर मिळालं म्हणजे पर्याय क्रमांक एक. आता जो समोरचे जे पर्याय आहे त्याचं विश्लेषण बघू. आता दुसरा पर्याय होता ळ. या ळ जो आहे याला म्हटले आता स्वतंत्र वर्ण. याला काय म्हणतात? स्वतंत्र वर्ण. ठीक आहे, किंवा याला काय म्हटलं जातं तर द्रविडीय वर्ण. याला परत काय म्हटलं जातं? द्रविडीय वर्ण. काही लेखकांच्या मत मते हा जो आहे ळ हा आपण द्रविडीय भाषेतून घेतलाय, म्हणजे द्रविडीय भाषांचा जो गट आहे त्यातून घेतलाय, म्हणून याला काय म्हटलं जातं? स्वतंत्र वर्ण किंवा द्रविडीय वर्ण असं म्हटलं जातं. त्यानंतर बघा क्ष, हा जो क्ष आहे हे आहे जोडाक्षर. हे काय आहे? जोडाक्षर. ठीक आहे, आणि हे ज्ञ सुद्धा काय आहे तर जोडाक्षर आहे. हे दोन्ही काय आहे? जोडाक्षर. ठीक आहे, आता डोक्यामध्ये ठेवा जोडाक्षर कशाला म्हटलं जातं? पहिल्यांदा दोन किंवा दोन पेक्षा जास्त व्यंजन, म्हणजेच प्रथम दोन किंवा दोन पेक्षा जास्त व्यंजन एकत्र आले आणि त्याच शेवटी जेव्हा स्वर मिसळ होतो तेव्हा त्याला काय म्हटलं जातं? जोडाक्षर. जसं म्हटलं लक्ष द्या, आता हा क्ष आहे, पहिलं काय याचा जर विग्रह केला तर क, त्यानंतर श आणि त्यानंतर अ, हे तीन वर्ण एकत्र येऊन ठीक आहे काय झालंय? क्ष हे जोडाक्षर तयार झालं. ठीक आहे, क्ष हे जोडाक्षर म्हणजे काय झालं? प्रथम दोन व्यंजन एकत्र आली आणि त्यामध्ये शेवटी काय मिसळला? स्वर मिसळला, म्हणून आपण त्याला काय म्हणतो? जोडाक्षर म्हणतो. ठीक आहे, परंतु जेव्हा क्षला या पद्धतीनं म्हणजे पाय मोडून लिहिल्या जाईल त्यावेळेस त्याला म्हणायचंय संयुक्त व्यंजन. काय म्हणणार तुम्ही? संयुक्त व्यंजन म्हणणार. डोक्यात ठेवायचंय, जेव्हा पाय मोडून लिहिल्या गेलं तेव्हा त्याला म्हणा संयुक्त व्यंजन, आणि जेव्हा विदाऊट पाय मोडता लिहिलं तेव्हा त्याला म्हणा जोडाक्षर. ठीक आहे, मग संयुक्त व्यंजन म्हणजे काय? तर जेव्हा एखाद्या व्यंजनामध्ये परत एखादं व्यंजन मिसळू तेव्हा काय तयार होतं? संयुक्त व्यंजन तयार होतं. जसं क्ष आहे, क्षचा विग्रह केला काय होणार? क अधिक क्ष, म्हणजे याच्यामध्ये स्वर मिसळला का? नाही मिसळला, म्हणून याला काय म्हणणार? संयुक्त व्यंजन म्हणणार. ठीक आहे, हा क्षचे दोन्ही क्षचे जोडाक्षर क्षचा विग्रह मिळाला, त्यानंतर संयुक्त व्यंजन क्षचा विग्रह तुम्हाला सांगितला. आता बघा जे ज्ञ आहे, ठीक आहे, संयुक्त व्यंजन ज्ञचा विग्रह काय तर the plus न प्लस य हा एक संयुक्त व्यंजन ज्ञचा विग्रह. परंतु जेव्हा जोडाक्षर ज्ञचा विग्रह विचारला जाईल तेव्हा डोक्यात ठेवा त्याचा विग्रह काय आहे, तर हा नेहमी येणारे प्रश्न आहे, डोक्यात ठेवा. त्याचा विग्रह आहे the plus न प्लस य प्लस अ. ठीक आहे, the प्लस न प्लस य प्लस अ, म्हणजे द अधिक न अधिक य अधिक अ, हा काय आहे? जोडाक्षर ज्ञचा विग्रह आहे. हे नेहमी येतं, हे चांगलं डोक्यामध्ये ठेवा. ठीक आहे, इथपर्यंत काय आलं. समोरचा प्रश्न, क्ष व ज्ञचा समावेश वर्णमालेच्या तक्त्यामध्ये काय म्हणून केला जातो? आता जो वर्णमालाचा तक्ता आहे या वर्णमालेच्या तक्त्यामध्ये क्ष आणि ज्ञचा काय म्हणून समावेश केला जातो? जो वर्णमालेचा तक्ता आहे याच्यामध्ये विचारलाय. ठीक आहे, आता याला पाय मोडून लिहायला पाहिजे होतं, लिहिलेलं नाही. ठीक आहे, तर आपण समजू त्याला पाय मोडून लिहिलेलं आहे आणि विचारलं नाही लिहिलंय, कारण नाही लिहिलं तरी चालतं, कारण की तो शब्द काय वर्णमालेच्या तक्त्यामध्ये. मग याला वर्णमालेच्या तक्त्यामध्ये काय म्हटलं जातं क्ष आणि ज्ञाला? तर म्हटलं जातं संयुक्त व्यंजन. ठीक आहे, लक्ष द्या, मूळ वर्ण होती आपल्याकडे अठ्ठेचाळीस, मूळ वर्ण किती होती? अठ्ठेचाळीस होती. या मूळ वर्णमालेमध्ये अठ्ठेचाळीस वर्ण होती, त्यामध्ये नवीन दोन स्वर आले अ आणि अ, हे इंग्रजी भाषेतून आले, असे पन्नास वर्ण झाले. त्यानंतर जे संयुक्त व्यंजन क्ष आणि ज्ञ होतं, या संयुक्त व्यंजनांना महादेव सबनीसांनी काय केलं? वर्णमालेत स्थान दिलं. ठीक आहे, म्हणजे आता आपल्याकडे वर्ण किती आहे तर बावन्न आहे. म्हणून क्ष आणि ज्ञला आपण काय म्हणतो? संयुक्त व्यंजन म्हणतो. काय म्हणतो? संयुक्त व्यंजन. मी इथंच सांगितलं संयुक्त व्यंजन कशाला म्हटलं आता प्रथम. ठीक आहे, डोक्यात ठेवा, एखाद्या व्यंजनामध्ये परत एखादं व्यंजन मिसळलं तर काय तयार होतं? संयुक्त व्यंजन. ठीक आहे, चला आता यामध्ये उत्तर मिळालं आपल्याला क्ष आणि ज्ञचा समावेश वर्णमालेच्या तक्त्यामध्ये काय म्हणून केला जातो? तर संयुक्त व्यंजन म्हणून केला जातो. काय म्हणून केला जातो? संयुक्त व्यंजन. परंतु आपल्याकडे जो पहिला पर्याय आहे तो काय? मूळ ध्वनी. कुठला आहे? मूल ध्वनी. मूल म्हणजे काय तर मूळ, बरोबर आहे. आता मूल ध्वनी कशाला म्हटलं जातं? तर ज्या ध्वनीचा आपल्याला काय विग्रह करता येत नाही, म्हणजे त्याच्या विभाजन करता येत नाही, त्याला काय म्हटलं जातं? मूल ध्वनी. जसं जर तुम्ही पाहिलं अ, ठीक आहे, अ चं विभाजन होतं का? नाही होत. मग याला म्हणणार मूल ध्वनी. याला काय म्हणणार? मूल ध्वनी. ज्या ध्वनीचं विभाजन केलं जात नाही त्याला काय म्हणणार? मूल ध्वनी. मग या हाही पर्याय कटला. ठीक आहे, त्यानंतर महाप्राण, आत्ताच पाहिलं, हा महाप्राण आहे का क्ष आणि ज्ञ? नाही. महाप्राण म्हणजे काय? ज्याच्यामध्ये हची चट आहे त्याला महाप्राण म्हटलं जातं, आणि यांना वर्णमालेच्या तक्त्यामध्ये महाप्राण म्हटलं जात नाही. महाप्राण कुठला आहे? ह आहे. ठीक आहे, महाप्राण कुठला आहे? ह आहे, आणि ज्याच्या स्पेलिंग मध्ये एच येतो तो महाप्राण आहे. ठीक आहे, याचं उत्तर काय मग? संयुक्त व्यंजन. त्यानंतर चौथा पर्याय होता आपला स्वर. आता स्वर कशाला म्हटलं जातं? डोक्यामध्ये घ्या की जे वर्ण आहेत, ज्या वर्णांचा उच्चार करताना आपल्याला इतर कुठल्याही वर्णाचे साह्य, साह्य म्हणजे काय तर मदत घ्यावी लागत नाही, म्हणजे ज्या वर्णांचा उच्चार स्वतंत्रपणे होतो त्या वर्णांना काय म्हणणार तुम्ही? स्वर असं म्हटलं जातं. कळालं? ज्या वर्णांचा उच्चार काय आहे करताना आपल्याला इतर कुठल्याही वर्णाचा सहाय्य घ्यावा लागत नाही, म्हणजे ज्या वर्णांचा उच्चार स्वतंत्रपणे होतो त्या वर्णांना काय म्हणणार? स्वर म्हणणार. आपल्याकडे मूळ स्वर होती दादा बारा, आता आधुनिक स्वर आहे चौदा. दोन नवीन स्वर आले ठीक आहे, कोणते आले? अ आणि अ, हे दोन नवीन स्वर आले आणि कोणत्या भाषेतून आले तर ते आले इंग्रजी भाषेतून आपल्याकडे आलेले आहे. त्याला अदत्त स्वर असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? अदत्त स्वर असं म्हटलं जातं. हे दोन प्रश्न समजले असेल, समोरचे प्रश्न लगेच घेतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, समोरचा प्रश्न, खालीलपैकी कंठ तालव्य वर्ण कोणता? बघा उच्चार स्थानावरून वर्णाचे काही प्रकार पडत असतात, जसं कंठे, तालव्य, मूर्धन्य, दंत्य, ओष्ठे. ठीक आहे, त्यानंतर हे कंठ तालव्य, कंठोष्ठे, बरोबर आहे, दंतोष्ठे आणि दंत तालव्य, हे जे वर्णांचे उच्चार पडतात हे कशावरून पडतात तर तर हे वर्णांच्या उच्चार स्थानावरून पडतात. ठीक आहे, म्हणजे जीभ जी मुखातील इतर अवयवांना स्पर्श करते, स्पर्श करून ज्या अवयवाचा जास्तीत जास्त वापर होतो त्यावरून त्या वर्णाला त्या काय झालंय त्या अवयवाचं नाव देण्यात झालं. जसं कंठातून एखाद्या वर्णाचा उच्चार होत असेल, ठीक आहे, त्याला कंठे वर्ण म्हटलं गेलं. ज्या वर्णांचा उच्चार जीभ ही तालूला म्हणजे टाळूला स्पर्श करून होतो त्यांना तालव्य वर्ण म्हटलं जातं. ठीक आहे, ज्या वर्णांचा उच्चार जीभ ही मूर्धेला स्पर्श करून होतो त्यांना मूर्धन्य वर्ण म्हटलं गेलं. त्यानंतर ज्या वर्णांचा उच्चार करताना जीभ ही दाताच्या पाठीमागील भागाला स्पर्श करते त्यांना दंत्य वर्ण म्हटलं गेलं. ज्या वर्णांचा उच्चार करताना जीभ ही सॉरी ओठ हे एकमेकांना स्पर्श करतात त्यांना ओष्ठ्य वर्ण म्हटलं गेलं. आणि ज्या वर्णांचा उच्चार करताना करताना कंठाचाही वापर होतो, म्हणजे ज्या वर्णांचा उच्चार कंठातूनही होतो आणि काही अंशी जीभ ही तालूलाही स्पर्श म्हणजे टाळूलाही स्पर्श करते त्यांना काय म्हटलं गेलं? कंठ तालव्य. मग हे जे कंठ तालव्य वर्ण आहे, ठीक आहे, आपल्याला विचारलंय खालीलपैकी कंठ तालव्य वर्ण कोणता, तर कंठ तालव्य कशाला म्हटलं जातं? तर ज्या वर्णांचा उच्चार हा कंठातून होतो आणि जीभ ही तालूला स्पर्श करूनही होतो त्याला म्हटलं गेलं कंठ तालव्य वर्ण. मग कंठ तालव्य वर्ण कोणता आहे? तर पर्याय बघा न, न, व आणि ऐ. तर कंठ तालव्य वर्ण काय? तर पर्याय क्रमांक चार मध्ये जो आहे ऐ हा काय तर कंठ तालव्य वर्ण आहे. ठीक आहे, मग आता कंठ तालव्य वर्ण कोण कोणते डोक्यामध्ये ठेवा, ए, त्यानंतर अ आणि ऐ, हे काय आहे तर कंठ तालव्य वर्ण आहे. म्हणजे ए आणि ऐ चा उच्चार जो आहे तो कंठातूनही होतो आणि काही अंशी जीभ ही तालूला स्पर्श करूनही होतो, म्हणून ए आणि ऐ ला काय म्हटलं गेलं? कंठ तालव्य असं म्हटलं गेलं. ठीक आहे, आता जो व आहे या व चा जो समावेश होतो तो होतो दंतोष्ठ्य गटामध्ये. कशामध्ये होतो? दंतोष्ठ्य गटामध्ये. म्हणजे जेव्हा आपण काय करू वचा उच्चार करू त्यावेळी जीभ ही दाताच्या पाठीमागील भागालाही स्पर्श करते, जीभ ही दाताच्या पाठीमागील भागालाही स्पर्श करते आणि ओठ सुद्धा एकमेकांना स्पर्श करतात, म्हणून या व ला काय म्हटलं गेलं तर दंतोष्ठ्य म्हटलं गेलं. काय म्हटलं गेलं? दंतोष्ठ्य असं म्हटलं गेलं. काय म्हटलं गेलं तर दंतोष्ठ्य असं म्हटलं गेलं.
ठीक आहे. त्यानंतर बघा जो न आहे, ठीक आहे, जो न आहे याला हा जो न चा समावेश होतो तो होतो मूर्धन्य गटामध्ये. कशामध्ये होतो? मूर्धन्य गटामध्ये. कारण की लक्ष द्या, जे मूर्धन्य कशाला म्हटले जातं तर जीभ जेव्हा मूर्धेला ज्या वर्णांचा उच्चार करताना मूर्धेला स्पर्श करताय, ठीक आहे, म्हणजे आपला बघा वरच्या साईडला दाताच्या पाठीमागे एक खरबरीत भाग आहे, तुम्ही इक्लेअर्स किंवा कुठलाही क्रीमयुक्त चॉकलेट खाल्ला असेल ते दाताच्या ज्या पाठीमागील भागाला खरबरीत भागाला चिटकते, बरोबर आहे की नाही, त्याला काय म्हटलं जातं? मूर्धा असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? मूर्धा. ठीक आहे. म्हणजे आता यामध्ये न चा उच्चार करताना, ह्या न चा उच्चार करताना जीभ ही काय करते? मूर्धेला स्पर्श करते, म्हणून या न चा समावेश मूर्धन्य गटामध्ये होतो. कुठल्या गटामध्ये? मूर्धन्य गटामध्ये होतो. ठीक आहे. त्यानंतर बघा हा जो न आहे याला काही जण त्र म्हणतात. याला काय म्हणतात? त्र. तर हा त्र नाही, हा काय न आहे. ठीक आहे. आता याचा जो समावेश होतो म्हणजे याचा उच्चार करताना काय होतं, जीभ ही काय करते? तालूला स्पर्श करते. कुठं करते? तालूला. आता तालू कुठं आहे? तर वरच्या साईडला आहे, वरतून नाही दादा, बरोबर आहे, आपल्या मुखामध्ये म्हणजे तोंडामध्येच. ठीक आहे. जो वरची साईड आहे, वरच्या साईडला एक घुमटाकार भाग आहे, त्याला काय म्हटलं जातं? तालू असं म्हटलं जातं. आणि त्या या न चा उच्चार करताना जीभ तालूला स्पर्श करते, म्हणून याला काय म्हटलं गेलं? तालव्य वर्ण म्हटलं गेलं. काय म्हटलं गेलं दादा? तालव्य वर्ण. ठीक आहे. आपल्याला कंठ तालव्य उच्चारलं होतं, मग कंठ तालव्य काय? तर पर्याय क्रमांक चार, कुठलं उत्तर येणार? ऐ. ठीक आहे. आणि कंठ तालव्य कोणते? ए आणि ऐ आहे. ठीक आहे. वला काय म्हणतात? दंतोष्ट वर्ण. त्यानंतर न कुठलं आहे तर मूर्धन्य वर्ण आहे, आणि हे न कुठलं आहे तर तालव्य. ठीक आहे. इथपर्यंत कळालं. समोरचा प्रश्न, ह मिसळून तयार झालेल्या वर्णांना रिकामी जागा म्हणतात. आता ह मिसळून तयार झालेल्या वर्णांना काय म्हणतात? बरोबर आहे, तर त्याला म्हणतात महाप्राण. त्याला काय म्हणतात? महाप्राण, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. आता ते ओळखायचे असे बघा, यामध्ये ह हा महाप्राण आहे, बरोबर आहे, ह हा काय महाप्राण आहे. आणि एकूण महाप्राण विचारले तर चौदा सांगायचे. किती सांगायचे? चौदा. ओळखायचे कसे? तर ज्याच्या स्पेलिंग मध्ये यच येतं त्याला म्हणणार महाप्राण. ज्याच्या स्पेलिंग मध्ये काय येतं? यच येतं, त्याला म्हणणार महाप्राण. आणि यामध्ये डोक्यात ठेवायचं एक अपवाद आहे, कुठला आहे? च. या चच्या स्पेलिंग मध्ये सी आणि य, बरोबर, याची स्पेलिंग काय आहे? सी एच. याच्या स्पेलिंग मध्ये जरी एच येतं तरी हा काय तर अल्पप्राण आहे, तरी हा काय आहे? अल्पप्राण. एवढं डोक्यामध्ये ठेवायचंय. ठीक आहे. त्यानंतर <clears throat> बघा चौथा पर्याय होता अल्पप्राण. आता अल्पप्राण म्हणतात का नाही, आपल्याला उत्तर तर मिळालं. अल्पप्राण कशाला म्हटलं जातं? तर ज्याच्या स्पेलिंग मध्ये एच येत नाही, म्हणजे ज्याच्यामध्ये हची छटा नसते त्याला म्हटलं जातं अल्पप्राण. जेवढे या महाप्राण व्यंजन सोडून सगळे व्यंजन काय मग अल्पप्राण आहे. ठीक आहे. मग ती किती असणार? वीस. आता याला एक अपवाद डोक्यात ठेवायचा आहे. किती अपवाद कोणता डोक्यात ठेवायचा आहे? स. या सच्या स्पेलिंग मध्ये जरी एच येत यच येत नसलं, ठीक आहे, सच्या स्पेलिंग मध्ये जरी यच येत नसलं तरी तो काय आहे? महाप्राण आहे. हे डोक्यामध्ये ठेवायचंय, तरी तो काय आहे? महाप्राण. ठीक आहे, चला समोरचा बघा पर्याय क्रमांक दोन जो होता तो मृदुवर्ण. ठीक आहे, आता मृदुवर्ण कशाला म्हटले जातं? ज्या वर्णांचा उच्चार करायला काही अंशी मुलायम म्हणजेच मऊ जातो त्या वर्णांना काय म्हणतात? मृदू वर्ण म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? मृदू वर्ण. बघा जो स्पर्श गट आहे या स्पर्श गटातला तिसऱ्या क्रमांकाचं आणि चौथ्या क्रमांकाचं जे व्यंजन आहे ती काय मृदू आहे. तिसऱ्या क्रमांकाचं आणि चौथ्या क्रमांकाचं काय मृदू आहे. त्यानंतर जे अनुनासिक आहे म्हणजे पाचव्या क्रमांकाचे जे वर्ण आहे त्याचाही मृदू वर्णात समावेश होतो. त्यानंतर सर्व स्वर, त्यानंतर स्वरादी, ठीक आहे, या सर्वांचा समावेश कशामध्ये होतो? मृदू व्यंजनामध्ये होतो. त्यानंतर जे ह आणि ळ आहे, ठीक आहे, यांचाही समावेश कशामध्ये होतो? मृदू व्यंजनामध्ये होतो. आता कठोर वर्ण कशाला म्हटलं जातं? तर ज्या वर्णांचा उच्चार करायला काही अंशी कठीण म्हणजे थोडासा कठोर जातो त्याला काय म्हटलं जातं? कठोर वर्ण. आता डोक्यात ठेवायचंय स्पर्श गटामधले म्हणजे क, च, ट, त, प ह्या पाच गटामधील पहिलं आणि दुसरं जे वर्ण राहणार आहे म्हणजे व्यंजन राहणार आहे ते काय असणार आहे? कठोर आहे. आणि एकूण कठोर वर्ण आहे तेरा. ठीक आहे, एकूण कठोर वर्ण कोणते? तेरा. यामध्ये परत श, श आणि स चा समावेश सुद्धा काय होतो? कठोर मध्ये होतो. ठीक आहे, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. ठीक आहे, इथं थांबून.